बच्चन कुटुंबातील कुणाकुणाला कोरोनाची लागण झाली आहे त्यावर नजर टाकू. स्वतः amitabh bachan corona पॉझिटिव्ह निघालेले आहेत. बिग बी आपण ज्यांना संबोधतो. त्यानंतर ज्युनियर बी म्हणजे abhshek bacchan यांना सुद्धा कोरोनाची लागण झाली. abhshek bacchan यांनी लगेचच वडिलांनी ट्विट केल्यानंतर स्वतः ट्विट केलं होतं आणि आपण corona पॉझिटिव्ह निघाल्याचं, कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह निघाल्याचं सांगितलं होतं. अँटीजन टेस्ट सगळ्यांच्याच घरातल्यांच्या केल्या गेल्या, पण आज स्वॅब टेस्ट जे आले त्याचा रिपोर्ट aishwarya rai bacchan आणि आराध्या बच्चन या दोघांचाही पॉझिटिव्ह आलेला आहे. त्यामुळे आता बच्चन कुटुंबातले चौघे जण हे corona पॉझिटिव्ह आलेले आहेत. फक्त जया बच्चन या corona पॉझिटिव्ह नाही आहेत, त्या corona निगेटिव्ह आहेत, त्यांचा रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे. पण amitabh bachan, abhshek bacchan, अभिषेकची पत्नी aishwarya rai bacchan आणि या दोघांची कन्या आराध्या बच्चन या चौघांना कोरोनाची लागण झाली आहे. अँटीजन टेस्ट म्हणजे काय बघूया, कारण या सगळ्यांची आधी अँटीजन टेस्ट केली गेली होती. थ्रोट स्वॅबद्वारे अँटीजन टेस्ट केली जाते. स्वॅबमध्ये कोरोनाचे विषाणू आहेत किंवा नाही याची तपासणी केली जाते. शरीरात प्रवेश करणाऱ्या विषाणूंच्या पृष्ठभागावर अँटीजन्स असतात. आपलं शरीर या अँटीजन्सना बाहेरून आलेला घटक म्हणजेच फॉरेन बॉडी म्हणून ओळखतात. त्यावर उपाय म्हणून मानवी रक्ताच्या पेशीतले लिम्फोसाइट्स नावाचे घटक अँटीबॉडीजची निर्मिती करतात. अँटीबॉडीजचा आकार अँटीजन्सना सामावून घेईल किंवा त्यांना आपल्याशी जोडून घेईल असा असतो. माझ्याबद्दल लोकांनी जे काही ऐकलं आहे ते खरं नाहीये, मी एकदम ठणठणीत आहे, असा खुलासा अभिनेत्री हेमा मालिनी यांनी केला आहे. त्यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून चाहत्यांना ही माहिती दिली आहे. कृष्णाच्या कृपेनं मी सुखरूप असल्याचं हेमा मालिनी यांनी म्हटलंय.
राधे. मेरी तबीयत ठीक नहीं है, मैं हॉस्पिटल में एडमिट हूँ, ऐसा कुछ न्यूज़ फैल रहा है हर जगह, लेकिन मेरे चाहने वाले सबको मैं ये कहना चाहती हूँ, मुझे कुछ नहीं हुआ, मैं बिल्कुल ठीक हूँ, मैं स्वस्थ हूँ। आपकी कृपा से, भगवान श्री कृष्ण की कृपा से मैं एकदम ठीक हूँ। Thank you so much for the concern. Radhe Radhe.
वेगवेगळे मेसेजेस वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुप्सवर गोष्टी फिरत राहतात, ह्यांना झालाय त्यांना झालाय आणि म्हणून हेमा मालिनींनी स्वतः हे स्पष्ट केलं. विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर हे हेल्थ आणि डिझास्टर टुरिझम करत फिरतायत. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी या विरोधी पक्षनेत्यांवर काल टीका केली होती, त्यालाच आज फडणवीस यांनी उत्तर दिलंय. फडणवीसांनी नया है वह असं म्हणत आदित्य ठाकरेंना टोला लगावलाय.
पक्षातली मंडळी आहे जे हेल्थ टुरिझम किंवा डिझास्टर टुरिझम ह्याच्यासाठी फिरत आहेत. आम्ही ते करत नाही आहोत. आम्ही जिथूनही जे काही फोन असतील, व्हिडिओ कॉन्फरन्स असेल, अशा बैठका असतील, नक्की लोकांची मदत कशी करू शकू ह्याच्यावर लक्ष केंद्रित करतोय. कदाचित जगात एकमेव असं उदाहरण असेल विरोधी पक्षाचं जिथे काही बरं वाईट झालं राज्याचं तर त्यांना आनंद होतोय आणि मग ते प्रेसमध्ये येऊन सांगतात आणि अरे काहीतरी चुकीचं झालं. या सोबत या मदत करा, लोकांची मदत करा, आम्ही जशी कामं करतो तशी कामं करा. अर्थात जे काही क्रिटिसिझम असेल, कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम करू द्या. कुठे आम्ही चुकत असू, कुठे यंत्रणा चुकत असेल ते आपण नक्की ठीक करतो. पण मला वाटतं आता मी विरोधी पक्षावर जास्ती बोलणार नाही, कारण तिथे जसं त्यांचं डिझास्टर टुरिझम चालू तसं आम्ही करणार नाही. आम्ही लोकांची मदत करतोय, लोकांची सेवा करतोय.